Hello guys, good morning. कसे आहे तुम्ही सगळेजण? Welcome to my YouTube channel. So आज मी जाणार आहे टेकीच्या गणपतीला आणि ॲक्च्युली आज मुलांच्या शाळेला सुट्टी असल्यामुळे चला म्हटलं की थोडं देवदर्शन घेऊन या. आणि समोरच त्या घरी भाभी असते, तर आम्ही दोघी डिसाईड केलं की चला, शुक्रवार असल्यामुळे आज आम्ही थोडं गणपतीचं दर्शन घेऊन यावा. आणि 12 वाजेचा वेळ दिला होता. सो 12 वाजलेले आहे ॲक्च्युली आणि कामंसुद्धा झालेले आहे. हा माझा बाबू आहे, सुद्धा तयार झालेले आहे. ऑलमोस्ट सगळे कामं झालेले आहे. आणि ते बघा, ती बिल्डिंग दिसून राहिली ना तुम्हाला, ही वाली बिल्डिंग, ही वाली, <laughs> इथे ती भाभी राहते. सो मी आता तिला कॉल करते, विचारते की तुझं तयारी झालेली आहे का. आणि मला असं ॲक्च्युली असं फिरून जावं लागतं तिच्या घरी, आहे जवळच इथे, पण असं फिरून जावं लागते. सो आणि कॅब बघू आता ऑटोवाला किती घेते, नाही तर मला कॅब करावं लागेल. सो मी माझ्या हस्बंडला फोन करणार आहे की आम्हाला कॅब करून द्या आणि फटाफट व्हिडिओला सुरुवात करूया आपण. अपार्टमेंटमध्ये आलेली आहे आणि भाभीला कॉल केला, भाभी यायचे. एक ऑटोवाला भेटलेला आहे. ऑटोवाला बोलला की 300 रुपये, त्याच्यापेक्षा कॅब केलेली परवडते मला तरी. सो मी आता माझ्या हस्बंडला फोन करते आणि त्यांना सांगते की आम्हाला कॅब करून द्या. <laughs> सो गाईज, आम्ही इथे आलेलो आहो आणि मी माझ्या हस्बंडला सांगितलं की कॅब करायला. ते आता बघून राहिले की बघू कॅब मिळते की नाही मिळत आम्हाला. वो भी एक छोटी चुईया है, वो भी ब्लॉग बनाती है. <laughs> ये गुड़ी गुड़ी, इधर देखो. Hello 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 hello, नहीं देख रही हो. फायनली कॅब भेटलेली आहे आणि माझा बाबू बसलाय समोर. हे बघा, छोटीशी गुडिया इथे पण बसली मस्त. देख रही हो. तो चला फटाफट आता गणपतीला जाऊया आणि तिथेच मी तुम्हाला दाखवते. तर आम्ही फायनली मंदिरामध्ये पोहोचलेलो आहो आणि इथे आम्ही पूजा पण घेतली आहे. दोघींनी पण पूजा घेतलेली आहे, वेगवेगळी पूजा घेतलेली आहे आणि प्रसादसुद्धा घेतलेला आहे गणपतीला. तो बघा, तुम्ही बघू शकता, हे आहे एंट्रन्स. तो आता आम्ही इथे आतमध्ये चाललेलो आहो आणि ॲक्च्युली आतमध्ये फोन किंवा सेल्फी, व्हिडिओ, ब्लॉग वगैरे अलाउड नाही आहे, तरी पण मी प्रयत्न केला तुम्हाला दाखवायसाठी. जवळपास मी थोडा थोडा व्हिडिओ शूट केलेला आहे गाईज. तर आता इथे आम्ही गणपती बाप्पाची पूजा केलेली आहे गाईज आणि प्रदक्षिणा वगैरे घातलेला आहे. पंडितजीला आम्ही प्रसाद वगैरे आणि पूजेची थाळी वगैरे दिलेली आहे. पंडितजींनी मस्त आमची पूजा स्वीकारलेली आहे. ओहो, जय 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 करो, जय जय मत करो बाबू. ये हनुमान जी है, पाशिंग कागद <laughs> का अच्छा है वो लड्डू. ओए ए गुड़िया, श्श्श। क्या हुआ रे, क्या हुआ? ऐसे रोना नहीं, ऐसे ऐसे रोना नहीं. ओ नहीं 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 नहीं.
आजकल होता है.
तर इथे आमचं गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. पूजा पण छान व्यवस्थित आणि सुरळीत पार पडलेली आहे. आणि हे बघू शकता, हे माझा बॅकग्राऊंडचा जो व्ह्यू आहे ना, हे आहे मंदिर. पूर्ण मंदिराचा जो आजूबाजूचा परिसर आहे ना, तो आहे. इथे नवीन गाड्या घेतलेल्या होत्या, त्याच्यामुळे सगळेजण जवळपास सगळ्यात आधी तर गणपती बाप्पापाशी गाड्या घेऊन येतात आणि त्याच्यानंतर पूजा करतात. त्याच्यानंतर आम्ही बसलो ऑटोमध्ये. ॲक्च्युली आम्हाला जायचं होतं बर्डी मार्केटला. इथे बर्डी मार्केटला आम्ही पोहोचलेलो आहो आणि आम्हाला घ्यायचे होते काही छोटे छोटे कपडे गुडियासाठी. दो इसको पकड़ तो कितना बैग में डालो, वो भारी हो गया. तो बेबीला, बेबीसाठी घेतलं ना, बेबीसाठी शॉपिंग. डाल दो ना बाबू नीचे, क्या है? बर्डीवर शॉपिंग झाल्यानंतर आम्ही आलेलो आहे गाईज मॉलला. तिथे जवळच आहे, एक 5 मिनटं लागले आम्हाला जवळपास पायी पायी यायला. त्याच्यानंतर थोडासा मॉल फिरून झाल्यानंतर मुलांना लागली होती ॲक्च्युली भूक आणि आम्हालासुद्धा भूक लागली होती. तिथे बर्गरचं शॉप होतं, तिथे आम्ही बसलो आणि तिथे आम्ही डिसाईड केलं की चला बर्गर मागवायचे आहे.
Crispy burger.
Crispy burger, burger, इसका बर्गर फेवरेट है इसका. हाँ.
French fry.
French fry. हम जब भी आते हैं ना, वो 80 वाला मंगाते हैं, उसके साथ फ्रेंच फ्राई नहीं आता ना. 80 वाला, 80 वाला नहीं, वो सिर्फ सिंगल ही आता है ना, कोक आता है ना ये आता है. हाँ. खा लो खा लो, बर्गर खा लो रे. ये बर्गर का बाइट और एक कोक अच्छा लगता है एक साथ. हाँ. सो गाईज, बर्गर वगैरे खाल्लेला आहे आणि आता आम्ही आलेलो आहे DIYमध्ये. इथे तुम्हाला बरंच असं सामान भेटेल, तुम्हाला सगळं घरचं सामान भेटेल, सगळं सगळं A to Z इथे सामान भेटेल. तुम्ही सुद्धा इथे नक्की विजिट करा. आणि निशी तिकडे आहे, सो मी तुम्हाला एकेकाने दाखवते काय काय सामान आहे.
इधर आओ, कुछ दिखाना चाहता हूँ. इधर आओ. इधर आओ.
वाह निशी, वाह वाह, I want this, want this. Mummy को बोलो लेने के लिए.
ये टिफिन बैग है ना, ये टिफिन आते हैं क्या इस पे? छोटा, हाँ, लेकिन वाटर बॉटल नहीं आएगी इस पे. हाँ, बॉटल्स नहीं आएगी. This is me, this is me. Oh wow, हाँ, सच में ये काम आता है. ले लो. अदर तुला का पाहिजे? ये मैंने लिए थे पिछली बार, पता है, ये स्टार वाले, हाँ, दीवार में चिपकाए थे. लेकिन जो इसका पीछे का जो ये रहते हैं ना, वो निकल जाता है. वो डबल टेप लगाना पड़ता है फिर इसको.
दवाई टेस्ट
नहीं, छोटा सा छोटा रहता है, अपने अपने को लगाना पड़ता है. पूर्ण डॉग्सचे कपडे वगैरे आहे इथे, बेल्स आहे. बापरे, नाव पण नाही माहीत. ऐसा लगता है छोटू सा. अरे निशी देख, नहीं, बच्चों के लग रहे हैं एक्चुअली. ॲक्च्युली डॉगी के, ॲक्च्युली कुत्र्याचे कपडे आहे, पण असं वाटतं की मुलाचे कपडे आहे. छोटे बेबी के कपडे लग रहे हो. भारी आहे ना. ठेव ना तर मग ते ठेवते. काय तुला पाहिजे? काय तुला कुंडी? हाँ? ये हैंकी है जो किचन में रखते हैं ना वो.
चिड़िया के घोंसला.
हाँ, ये यूज आता है हैंकी ये वाला.
चिड़िया का घोंसला.
ये ऐसे करना पड़ता है ना उसको ऊपर, कैसे करना पड़ता है? हाँ, वो मेरे को बड़ा अच्छा लगता है लेकिन। बड़ा प्यारा लगता है पूरा. दाखव, दाखव, दाखव. मस्त आहे ना? आवडली तुला? आवडली? घरची आहे का? क्यूट आहे, क्यूट. तुला पाहिजे? Best friend forever, best friend forever, best friend forever. ये बहुत बढ़िया है, है ना निशी? ले ले, ये ले ले. बड़ा प्यारा लग रहा है ये तो. मी आता आलेले आहे गेम झोनमध्ये आणि ते मुलांना तर कधीच आणलं नाही पाहिजे इथे. ॲक्च्युली तिकीट खूप असते इथे. यहाँ पे रेट नहीं, यहाँ पे पता नहीं रेट क्या है. ये पता है, आदमी को बहुत पसंद है, लेकिन कभी खिलाया ये सब कुछ, लेकिन ये कभी खिलाया नहीं उसको. ये मिलता है ना प्राइस, ये मुझको भी नहीं पता कैसे खेलते हैं. हाँ, ये बड़ा प्यारा लग रहा है. ये घूम घूम रहा है. ये जीतेगा तो ये चीज मिल जाएगा. हाँ, जीतने पर मिल जाएगा. हाँ हाँ, बैठ सकते हैं, बैठ सकते हैं. नहीं चलने रहा है, लेकिन इमेजिन कर रहा है. हाँ, अभी चल गाड़ी, अभी मजा आता है.
इसके अंदर
कार्ड वाला है ना, ये कार्ड निकालना पड़ता है ना.
अच्छा, एक कार्ड यहाँ पे लगाना पड़ता है क्या?
यहाँ पे स्कैन करना. नाम बताओ अपना अपना.
हो गया. अभी इसमें से जो भी बैलेंस है वो अगले कभी भी यूज़ कर सकते हैं. 250, 250.
डबल से
हाँ, 250, 250, 200, 200, 400, 430, 70 रुपये, 400, 60 रुपये तो बच जाता है. 60 रुपये में क्या खेलेंगे? हाँ, पेमेंट हो गया ना. Mobile number.
Mobile
हाँ, आप भी बता दो. हाँ, एक मिनट. आणि सगळे एन्जॉय करा, पैसे दिले जरा. मेरा वाला कम खेलता है, स्लाइड ही खेलता है ज़्यादा वो. कम. अब सब ना इधर है. पकडून टाका. हा, काय नाही असतं माझ्या स्ट्रॉंग होते. ओ हो, चलो. अरे बापरे. अभी सीढ़ी उतरो, सीढ़ी उतरो, ऐसे ऐसे. ओए, कहाँ बैठे थे? <laughs> देख रही हो, देख रही हो. ते बघा कशी लागते. नाही लागत. <laughs> आदू कर कर, जम्प कर. अरे वा. <laughs> सो मी आले गेम झोनमध्ये आणि मुलं करून राहिले एन्जॉय आणि आम्ही बरेचसे व्हिडिओ केलेले आहे. आणि इथे आहे छोटासा छोटी गुडी आहे, ते सुद्धा एन्जॉय करून राहिली आहे. आहा, अरे बापरे, उसको मजा आ रहा है. गुड़िया, मजा आ रहा है, मजा आ रहा है. आहा, लाइट लाइट दिख रही है सबको. अब भी हंसी हो मेरे को देख के. <laughs> अबे खेलो रे, खेलो खेलो खेलो. हे आहे बर्डी. आम्ही आलेला बर्डीवर एटर्निटी मॉलला आणि मुलं आहे गेम झोनमध्ये. थंडीचा मोसम असल्यामुळे आता सध्या वाजलेले 4, 4 वाजलेले आहे, पण असं वाटतं की किती. ये पूरे 55 वाले हैं, लेकिन सिंगल है. अभी उसमें मैंने पूछा कि दो जन बैठ सकते हैं क्या, तो हाँ बोले, तो दोनों दोनों को बिठा देंगे. <laughs> गुड़िया को दे देना. <laughs> अच्छा है लेकिन ये. ओहो.
सो गाईज, इथं 55 वाले गेम तर पुष्कळ आहे, पण आमच्यापाशी दोन कॅन्डिडेट असल्यामुळे हा जो आहे याच्यामध्ये दोघं जण बसू शकतात, तर याच्यामध्ये बसतात. आणि हे जे कार्ड आहे ना, हे कार्ड काढलेलं आहे, याच्यामध्ये 450, 440, सॉरी, 440 रुपये खर्च झाले आणि याच्यामध्ये वाचले फक्त 60 रुपये. सो आता 60 रुपये वाचले असल्यामुळे 60 रुपयामध्ये आम्ही एक गेम घेऊ शकतो. सो हा एक गेम आहे ज्याच्यामध्ये खेळू शकतो आम्ही, दोघं जण तरी बसू शकतो. त्यांचा टाईम अजून संपायचा आहे, अर्धा घंटा अजून व्हायचाच आहे. सो इथे अर्धा घंट्याची वाट आहे अजून. हां, आणि मोसम मस्त झालेला आहे.
मॉलमधून निघाल्यानंतर आम्हाला लागली होती परत भूक. तर सो इथे मॉलसमोरच मस्त पाणीपुरीचं शॉप होतं आणि त्याच्यानंतर आम्ही ठरवलं की चला, आम्हाला शेवपुरी खायची आहे. तर सगळ्यांनी आम्ही इथे दोघी तिघी जण शेवपुरी खाल्लेली आहे आणि खूप एन्जॉय केला गाईज, खूप मस्त एन्जॉय केला.
संध्याकाळ झाली ना, शाम हो गई, शाम शाम हो गई है, संध्याकाळ झालेली आहे आणि आम्ही इथे कॅब बुक केलेली आहे आमची. आता 5:15, 5:15 झालेलं आहे. गाईज, खूप एन्जॉय केलेला आहे इथे आम्ही. मस्त गेम झोनमध्ये, DIYमध्ये गेलो, बर्गर खाल्ला, गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच ब्लॉग बघा, पूर्ण एन्जॉय करा. सो इथेच हा ब्लॉग थांबवते आणि आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये गाईज. सो आमची इथे कॅब आलेली आहे, आता आम्ही कॅबमध्ये बसतो आणि घरी जातो. Bye bye.